नमस्कार. KE Marathi प्रेरणा प्रतिष्ठान आयोजित उपक्रम क्रमांक 306 यामध्ये मी सौ Shamal Avinash Kamat, Palava Dombivli येथून व्हिडिओ काव्यगायन यामध्ये सहभाग घेत आहे. विषय पहाटेच्या या प्रहरी. पहाटेच्या या प्रहरी उजेड हळूच येतो, रात्रीचा अंधार मागे जातो. डोळ्यात नवी स्वप्ने जागी होतात, मनात आनंद अलगद येतो. दव पडतो पानावर शांतपणे, सारी सृष्टी हळूहळू उजळे. थंड वाऱ्यात गोड गारवा असतो, मन आनंदाने आतूनच फुले. शेतकरी निघतो कामासाठी, घामातही सुख त्याच्या वाट्यात. पहाट सांगते श्रमाचे मोल, जीवन घडते रोजच्या कष्टात. देवळातून येतो घंटानाद, मनात जागी होती शांत भक्ती. मन लावून केलेली प्रार्थना अंतरी देते नवी शक्ती. पहाट शिकवते एक साधा धडा, वेळ न थांबे सतत शिकवे. आज केलेले प्रयत्न छोटे, उद्या जीवन सुंदर घडवे. धन्यवाद.